Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त 11 रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: 100% खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले 100% शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक 7710006677. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मत्स्य व्यवसायाला आजपासून राज्यात कृषीचा दर्जा देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्यासह सर्व मंत्रिमंडळाचे आभार देवगड तालुक्यातील मच्छीमारांनी व्यक्त केले. देवगड बंदर येथे फटाके फोडून आणि लाडूचे वाटप करून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी स्थानिक मच्छीमार आणि भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
तर होणारच आहे. आधी प्रथमतः नितेशजी साहेब यांचा आधी पहिला मी आभार मानतो, कारण त्यांनी जो काय हा पाठपुरावा करून त्याच्या आम्हाला कृषीचा दर्जा दिला मच्छीमारांना. कारण आजपर्यंत मच्छीचा व्यवसाय चाललेला आहे, भरपूर चालत आहे, पण त्याचा जो काय त्याला भाव पाहिजे, रेट पाहिजे, तो रेट त्या पद्धतीत मिळत नाही, कारण डिझेलचे भाव वाढले आहेत. त्यामुळे इथे आम्हाला त्याच्या तुलनेत काय माशाला रेट मिळत नाही आणि त्यामुळे परवडत नाही. मग तो आजपर्यंत जास्तीत जास्त फायदा काय असेल तो कृषी शेतकऱ्यांना होत होता. मग तो आत्ता ह्या निर्णयामुळे त्याचा जास्तीत जास्त फायदा आम्हाला मच्छीमारांना होईल. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा साहेब असतील, माननीय नरेंद्र साहेब मोदी असतील, सर्वांचे आम्ही मच्छीमार आभार मानतो. आणि त्यामुळेच या निर्णयामुळेच सर्वांना आनंद झालेला आहे आणि त्या आनंदाच्या उत्साहात आम्ही आता हे जल्लोष साजरा केलेला आहे. आणि असंच त्यांनी आमच्या पाठीशी राहून आमचा अजून आनंद वाढवावा हीच अपेक्षा.
नमस्कार. प्रथम मी मच्छीमार समाजाची आहे आणि मच्छीमार समाजात आज आमचे जे मच्छीमार बांधव आहेत ते या सगळ्या योजनांपासून वंचित होते. आज जो शासन निर्णय झाला आहे तो आमचे मत्स्य विकास बंदरे मंत्री सन्माननीय नितेश राणे साहेब यांनी जो पाठपुरावा पुरावा करून ज्या कृषी कृषीच्या ज्या योजना होत्या त्याच आज मच्छीमारांना मिळवून दिलेल्या आहेत. त्याबद्दल आधी प्रथम मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि जो विकास आज मच्छीमारी ही समुद्रातली कमी होत चालली आहे, पण त्याला निगडीत असे जोड व्यवसाय, मत्स्यपालन असेल, खेकडेपालन असेल, या ज्या योजनांसाठी आज जे शासन निर्णय झाले ते मच्छीमारांच्या खूप फायद्याचे आहे. आणि आजचा तरुण वर्ग अगदी कपाळाला हात लावून बसलेला आहे, पण आजच्या निर्णयामुळे आजचा मच्छीमार हा देवगडचा देवगडातच थांबेल अशी शाश्वतता वाटते. आणि त्यामुळे आज मच्छीमार समाजातील आमचे सर्व बांधव आनंदाच्या उत्साहात आहेत आणि सर्वांनी आमदार साहेबांचे आभार मानले आहेत. तसेच आपले देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचेही आभार मानले आहेत. कारण आजपर्यंत मच्छीमारांचा एवढा कोणी जवळून विचारही केला नव्हता, पण आज ज्याला जो दर्जा मिळाला आहे तो आजच्या महायुती सरकारमुळे मिळाला आहे. त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतोय. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने आज मच्छीमारांच्या जीवनामध्ये जो क्रांतिकारक दिवस असतो, जो आमूलाग्र बदल बदल आहे तो आजपासून सुरुवात होणार आहे. नितेश राणे साहेबांच्या दूरदृष्टीमुळे, पालकमंत्र्यांच्या दूरदृष्टीमुळे आज खऱ्या अर्थाने आज सोन्याचे दिवस येणार आहेत मच्छीमारांना. आजपर्यंत मच्छीमारांना कोण वाली नव्हता, पण कोणत्याही वादळाची नुकसान भरपाई असेल किंवा इतर शासकीय योजना असतील, या सर्व शेतकऱ्यांना मिळायच्या, पण मच्छीमाराला मिळायचा नाही. त्यामुळे आजपासून या निर्णयामुळे मच्छीमार हा खरोखर नुसता जगणार नाही तर मोठा होणार आहे. भविष्यात त्यांचे दिवस जसं ते मोठे होतील तसं राज्य केरळ, आंध्र प्रदेश किंवा इतर राज्यांच्या तुलनेत आपल्या राज्याची पण प्रगती होणार आहे. मच्छीमारांच्या आर्थिक जीवनामध्ये प्रगती होणार आहे. आणि या निर्णयाचा निर्णय घेतल्याबद्दल मच्छीमारांच्या वतीने आम्ही नितेश राणे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांचं मच्छीमारांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो.
होता, पण आता नितेश राणे साहेबांच्या मत्स्य व्यवसाय खातं मिळाल्यामुळे आता आम्हाला मच्छीमार वर्गात खूप आनंद होतो आहे की आम्हाला कोणतरी आज वाली आहे आणि त्यांनी आता हे कृषी दर्जा काढला, त्याच्यामुळे तर खूपच, कारण आतापर्यंत इतकी तुफानं वगैरे झाली किंवा वादळं झाली, आम्हाला मच्छीमारांना काही मिळत नव्हतं. पण आता आम्हाला या हिशोबात निदान एक आमदार, खास आपला आमदार तरी हे काहीतरी करू शकेल असं मला वाटतंय. आणि आम्ही आमच्यात एक मोठा उत्साह म्हणजे आमचा मंत्री, आमचा मंत्री झाला आहे मच्छीमाराचा आणि आम्ही आता बिंदास्त आहोत.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.